नमस्कार, आपला धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. शिरूड येथील जिल्हा परिषदेचे महाविकास आघाडीचे उमेदवार यांच्या प्रचार नारळ फोडून गावातून रॅली काढून घेतली सभा. शिरूड या गावाला महाविकास आघाडीतर्फे जिल्हा परिषद शिरूड गटातून बापूराव धुडकू पाटील, तर पंचायत समितीतर्फे शिरूड गटातून दीपक रंगराव कोतेकर यांच्या प्रचार नारळ सभा घेण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पमाळ अर्पण करून त्याच ठिकाणी प्रचार नारळ फोडून महाविकास आघाडी प्रचार फेरीला सुरुवात करून संपूर्ण गावातून प्रचार फेरी काढून कालिका माता मंदिर येथे माननीय ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या उपस्थित सभा घेऊन पर्यंत चांगलाच समाचार घेऊन या ठिकाणी बसलेले सर्व ग्रामस्थ यांनी जर आत्ताच ठरवले तर महाविकास आघाडीचे उमेदवार यांचा विजय हा निश्चितच आहे, असा विश्वास दाखविला. दिनांक 5/10/21 रोजी 7:30 ते संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत अखंड मतदान सुरूच राहील. ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील यांनी भर सभेत ग्रामस्थांना आवाहन केले. या रॅली सभेच्या वेळी ग्रामीण आमदार कुणाल बाबा पाटील, कोतेकर दादा, शिवसेनेचे बुलंद तोफ महेश मिस्त्री, सुमित पवार युवा राष्ट्रवादी, राहुल मराठे, उमेदवार बापूराव पाटील आणि दीपकराव कोतेकर व ग्रामस्थ मोठ्या संख्येने सभेला उपस्थित होते.
नानांनी जे काम केलं तेच काम मी पुढे नेणार. माझ्यावर दाजी साहेबांचे संस्कार आहेत. दाजी साहेबांनी ज्या पद्धतीने काम केलं तेच काम मी पुढे करणार आहे. जर मला कोणी सांगितलं की तुझ्या संस्थेमध्ये आम्ही 25 लाख रुपये देतो, आमचा मुलगा लावून घे, तर मी सांगेल, भाऊ, तुझं शेत गहाण ठेव, करू नको. मना बापनी शिकाडं नाही, मना आजलानी शिकाडं नाही, मी कधीच ऐकराव नाही. म्हणजे संस्था बंद पडगी तरी चालेल, पण यासना आजला नाही आणि यासना बाप नाही, यासनी हेच शिकाडं आहे. म्हणजे जर हो पोरगा मी तेच करीन, तुम्ही त्याला कधी दुसरी काही अपेक्षा करू नका. म्हणून या पोरगाले मते देवाना नाही येत. आणि म्हणून समजून घ्या, परिस्थिती समजून घेण्याकरता आपल्याला सर्वांना खऱ्या अर्थाने आजच्या या सभेची आवश्यकता आहे. आज ही पोटनिवडणूक लागली आहे, ही तुमच्या आणि आपल्या दृष्टीने मला असं वाटतं या परिसराचा कायापालट करण्याकरता ही पोटनिवडणूक लागली. बाकी सहा जिल्हा परिषदामध्ये काय होईल सोडून द्या, आपल्या जिल्ह्याच्या बाकी जिल्हा परिषदेमध्ये काय होईल मला माहीत नाही, पण शिरूर गटामधल्या जिल्हा परिषदेमध्ये आणि पंचायत समितीमध्ये कालिका मातेच्या आशीर्वादाने काँग्रेस पक्षाचे दोघे उमेदवार निवडलेच पाहिजे, हा निश्चय करून तुम्हाला आणि आपल्याला सर्वांना आज या ठिकाणी येऊन जायचं. मला माहिती आहे तुम्ही सर्वजण फार काही काम करू शकतात. एकेका माणसाने ठरवलं तर 10-10, 15-15 मतं आणायची तुमची क्षमता आहे, तुमची ताकद आहे. फक्त तुम्ही पोटतिडकीने लटकाले पाहिजे. आठे बसेल जर समजा लटकी घ्या आणि यासनी जर हात वर करीसन सांगितले ना दादा की आम्ही निवाड लईसू, तर या निवाडीच लईतील माले खात्री. आमना कधीराम दादा बसेल, भाऊ बसेल. आता मला सांगा, बळीराम अण्णा आहेत, तुम्ही सर्व एक राहिला, मोरदर तांडा मग काही होऊ शकत का? मागला टाइम 130 मध्ये दिना हजार तुम्ही फक्त मोरदर तांडा नाही. यावेळी निश्चय करून टाका, विधानसभेला जेवढे मला मतं दिले होते तेवढेच मतं या दोघं उमेदवारांना दिलेच पाहिजे. हा निश्चय जर तुम्ही सर्वांनी केला तर 100% या दोघं जागा निवडून येतील, हा विश्वास तुम्हाला आहे. आणि म्हणून नाही त्याचे टाळ्या नका वाजायला लाव, त्यामुळे एवढी गर्दी सांगितलं ना बाबा 130 मध्ये. आणि त्यामुळे जे आहे ते सांगा. त्यामुळे मित्रांनो, ही निवडणूक तुमच्या आणि माझ्या दृष्टीने अत्यंत प्रतिष्ठेची निवडणूक. जेव्हा चांगली माणसं या परिसरामध्ये होतील, निर्माण होतील, तेव्हा या परिसराचा कायापालट होणार आहे, या परिसरामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण होणार आहे. लाल सहितच तुम्ही मला भेटा, हा विश्वास आणि ही विनंती आजच्या या निवडणुकीच्या परिस्थितीमध्ये आपल्याला करतो. आज सुंदर निवडणूक झाली आहे आणि त्या ठिकाणी सर्व सक्षम.
5 ऑक्टोबर 2021 रोजी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण शिरूर या निवडणुकीच्या प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी कालिका माता मंदिरात जाण्यासाठी प्रचंड अशी रॅली बाबासाहेब कुणाल पाटील या ग्रामीणचे आमदार, शिरूर गटाचे नेते गुलाबदादा कोतेकर यांच्या समवेत ग्रामीण भागातले या परिसरातले बरेचसे ज्येष्ठ श्रेष्ठ आया भगिनी, सेनेचे आघाडीचे तिघी पक्षांचे कार्यकर्ते, मित्र पक्षाचे कार्यकर्ते प्रचंड अशा रॅलीने उत्साहाने कालिका माता मंदिरात प्रचाराचं नारळ फोडलं व नेत्यांनी विकासाचं विजन आणि ह्या निवडणुकीत आघाडीचे उमेदवार का निवडून द्यावं हा मुद्दा मांडला, पटवला आणि नागरिकांनी त्याला प्रचंड उत्साह प्रतिसाद दिला. यावरून एकंदरीत झालेलं वातावरण असं दिसतं की शिरूर गटाबरोबरच तालुक्यातले सगळे जागांवर आघाडीचे उमेदवार निवडून येतील असा विश्वास नेत्यांनी व्यक्त केला आणि सगळ्या जनतेने निर्धार नोंदवला की आम्ही हा उमेदवार निवडून देऊ. हे माझ्यासोबत पंचायत समिती गण शिरूरचे उमेदवार दीपक आप्पा कोतेकर, मी जिल्हा परिषद गटाचा उमेदवार बापूराव धुडकू पाटील. या गटाचा विकास कसा करता येईल याच्यासाठी आम्ही पुढचा सगळा वेळ इथं खर्च करणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दीपक रंगराव कोतेकर, शिरूर जिल्हा परिषद गट व गण. तर आम्हाला शिरूरच्या जनतेने, परिसराने सेवेची संधी द्यावी हे ते बोल.
विलास देवदास पाटील, ग्रामपंचायत सदस्य शिरूर. आज आपल्या शिरूर गटात व गणामध्ये काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार बापूसाहेब ॲडव्होकेट बापूसाहेब धुळकू पाटील तसेच दीपक रंगराव कोतेकर हे दोघंही काँग्रेस पक्षाने व मित्रपक्षांनी आघाडी मिळून उमेदवार दिलेले आहेत. हे दोघे उमेदवार शिरूर परिसराचा कायापालट कशा पद्धतीने करायचं यासाठी सतत कटिबद्ध असतील आणि शिरूर भागात ज्या काही अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत, काही समस्या सुटलेल्या आहेत, या समस्यांचा सतत पाठपुरावा बापूसाहेब व दीपक आप्पा करतील हा गावकऱ्यांना मी विश्वास देतो व परिसरातील ज्या ज्या समस्या असतील त्या त्या समस्या बापूसाहेब व दीपक आप्पा हे सोडवण्याचे काम करतील आणि त्यासाठी गुलाबराव कोतेकर, कुणाल बाबा पाटील, शिवसेनेचे महेश भाऊ, राष्ट्रवादीचे पदाधिकारी सर्वांच्या सहकार्याने या गावाचा विकास कसा होईल हे काम दोघं आमचे प्रमुख उमेदवार करतील आणि त्यांना आपण परिसरातून भरगच्च मतं देऊन पुन्हा प्रचंड मताधिक्याने विजयश्री 5 तारखेला द्यायची आणि 6 तारखेला दोघे उमेदवारांच्या गळ्यात कशा पद्धतीने विजयश्रीची मार पडेल या दृष्टीने आमचे देखील सर्व कार्यकर्त्यांची वाटचाल चाललेली आहे. म्हणून आमचे दोघेही सक्षम उमेदवार कुठलीही तमा न बाळगता या भागाचा विकास करतील याची आम्हाला ठाम विश्वास आहे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.